नमस्कार. सध्या मुंबईतील चेंबूर या विभागातील सेंट अँथोनी गर्ल्स हायस्कूल ही एक फार नावाजलेली प्रतिष्ठित शाळा आहे. या शाळेच्या बाबतीत काही वाद निर्माण झालेला आहे आणि शाळेला बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मुळात ही जी शाळा आहे ही चेंबूर आणि उपनगरातील अतिशय मानाची शाळा आहे, प्रतिष्ठित शाळा आहे, ज्या ठिकाणी आपल्या मुलांना प्रवेश घेऊन देण्यासाठी प्रत्येक पालक हा धडपड करत असतो. आपल्याला माहिती आहे, कुठल्याही शाळेत जेव्हा कुठल्या संस्थेत आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर त्या संस्थेचे जे नियम आहेत ते तुम्हाला अगोदर सांगितले जातात, ते तुम्ही मान्य करता लेखी स्वरूपात आणि त्यानंतरच तुम्हाला त्या शाळेमध्ये प्रवेश मिळतो. आता विषय आहे शाळा. शैक्षणिक संस्था ज्या असतात त्या आपल्या मुलांचं भविष्य घडवतात. एक शिस्तबद्ध पद्धतीने मुलांना शिक्षण दिलं जातं, मुलांना डिसिप्लिन शिकवलं जातं आणि त्यांचं भविष्य घडवलं जातं. लहानपणापासून म्हणजे हायस्कूल जे आहे, प्री स्कूल जे आहे त्यांचं सेंट अँथोनीचं, सेंट जोसेफ, लहानपणापासून लहान मुलांना त्यांच्या बालपणापासून चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं जातं, संस्कार घडवले जातात, नियमात कसं वागायचं हे शिकवलं जातं आणि पुढे ते संस्कार मुलांवर घडतात आणि ते पुढे आयुष्यात यशस्वी होतात. आजही तुम्ही बघाल की बऱ्याचशा स्पर्धा परीक्षामध्ये किंवा जेव्हा आपल्या बोर्डाच्या परीक्षा होतात त्याच्यामध्ये सेंट अँथनी स्कूलच्या ज्या मुली आहेत त्या फार अग्रक्रमी असतात, अग्रक्रमावर असतात, मोठ्या संख्येने असतात. पण आपण लहानपणापासून मुलांवर संस्कार घडवण्याचा प्रयत्न करत नाही, त्यांना पुढं मोकळीक देतो, त्यांना वाटेल तसं वागायची परवानगी देतो आणि जेव्हा ते महत्त्वाच्या वळणावर येतात तेव्हा त्यांच्यावर दबाव टाकतो आणि त्यावेळी तुमची मुलं टोकाची भूमिका घेतात आणि मग कपाळावर हात मारून बसायची वेळ येते आपल्यावर. तर ह्या शाळेची एक प्रक्रिया आहे की लहानपणापासूनच मुलांवर शिस्तबद्धतेचे, शिस्तीचे किंवा संस्काराचे धडे गिरवले जातात, त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं जातं आणि तिकडे मुलांचं भविष्य घडवलं जातं. दिवाळीची सुट्टी 20 दिवसाची होती आणि सुट्टीनंतर जे काही मुलं मुली गेल्या त्यातल्या 10-12 मुलींच्या हातावर मेहंदी होती. कुठलीही शाळा हातावर मेहंदी, नेल पॉलिश, मेकअप, लिपस्टिक अशा प्रकारे शाळेत तुम्हाला बसायला देत नाही, परवानगी देत नाही, तुम्हाला बाहेरच काढते. तुम्हाला संपूर्ण गणवेशातच जावं लागतं शाळेमध्ये. मग तुमचे तुमचे गणवेशाचे कपडे असोत किंवा तुमचे शूज असोत, जे काय असेल ते तुम्हाला तुम्हाला मनाला वाटेल तसं तुम्ही शाळेत जाऊ शकत नाही. शाळा ही संस्कार घडवण्यासाठी बनलेली आहेत आणि तिकडे तुम्हाला काटेकोर नियम पाळायलाच पाहिजेत. आता 20 दिवसाची सुट्टी होती आणि ज्या पालकांना आपल्या मुलींच्या हातावर मेहंदी वगैरे काढायची होती किंवा काय नेलपॉलिश वगैरे करायचं होतं, ते तुम्ही सुरुवातीलाच करायचं होतं. म्हणजे ते 20 दिवसामध्ये ते निघूनही गेलं असतं आणि हा प्रसंग उद्भवला नसता. म्हणजे एकीकडे नियम मान्य करून शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा आणि अशा फालतू कारणासाठी तक्रारी करायच्या आणि या 10-20 लोकांच्या तक्रारीवर ते महान निरीक्षक तो मुस्ताक शेख हा शाळेवर कारवाई करण्याची भाषा करतो. तुला कोणी अधिकार दिले बाबा? आम्ही पालक आहोत त्या मुलांचे, त्या मुलींचे. जिकडे हजारो मुलं मुली शिक्षण घेतात तिकडे तुम्ही 10-20 पालकांची जेव्हा तक्रार येते तर त्यांचं समुपदेशन करायला पाहिजे. तुम्ही त्यांना समजवायला पाहिजे की तुम्हाला शाळेचे नियम पाळायलाच लागतील, ते तुमच्या मुलांच्या भल्या करतायत. म्हणजे एखादी संस्था तुमच्या मुलांना डिसिप्लिन शिकवते, कसं काय वागायचं, संस्कार घडवायचा प्रयत्न करते, तिकडे पालक त्यांना सांगतात आमच्या मुलांना हवं तसं वागू द्या, आणि त्यांच्या तक्रारीवर शिक्षण जे निरीक्षक आहेत तिकडचे मुस्ताक शेख, महान माणूस आहे तो, तो म्हणतो कारवाई करेन. तुला कोणी अधिकार दिले कारवाई करायची? बरं, स्पष्टीकरण मागितल्यावर जे प्राचार्य आहेत ओलिंडा फर्नांडिस, त्यांनी स्पष्ट सांगितले की आम्ही नियमांचं पालन केलं आणि जे नियम आहेत ते त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. आता त्यांच्यासाठी काय रेड कार्पेट टाकायचं होतं? ज्यांनी नियम तोडले त्यांना त्यांनी खाली बसवलं. आम्ही पण लहानपणी आमचं शिक्षण खाली बसूनच घेतलेलं आहे, त्यात काय गैर नाही आहे. आता याच्यामध्ये परत एक राजकीय पक्ष उडी मारतो, लबाड प्रशासन. हे मुळात तुम्हाला सांगतो की सेंट अँथोनी असो किंवा सेंट जोसेफ यांचं जे कोचिंग स्टाफ आहे किंवा त्यांचा सपोर्टिंग स्टाफ अतिशय चांगला आहे. मुलांची अतिशय चांगल्या प्रकारे काळजी घेतली जाते. माझी स्वतः मुलगी त्या ठिकाणी शिक्षण घेते, आता ती सिनियर KGला आहे, धनश्री पाटील, धनश्री विनय पाटील, माझं नाव विनय पाटील. ती मुलगी गेल्या 2 वर्षामध्ये तिच्या व्यक्तिमत्वामध्ये एवढे चांगले बदल घडलेले आहेत. सुरुवातीचे 1-2 महिने तिला त्रासाचे गेले, कारण तो थोडासा त्याचा अभ्यासाचा किंवा वर्तवणुकीचा दबाव असतो, पण नंतर ती यूज टू झाल्यानंतर तिच्या वागणुकीमध्ये, तिच्या व्यक्तिमत्वामध्ये एवढा चांगला बदल गेला की कॉलनीतले माझे मित्र मला बोलायला लागले की राजू, तुझी मुलगी खूप हुशार आहे, खूप ॲक्टिव्ह आहे.
हे कशामुळे घडतं? आणि तोच लहानपणापासून तेच त्यांना जे नियमात बसवणं, संस्कार घडवणं हे जेव्हा सुरू होतं तेव्हा मोठ्या वयात जे मुलं जातात किंवा किशोरवयीन मुलं जेव्हा होतात तेव्हा त्यांना तो त्रास होत नाही. तुम्ही अचानक जेव्हा ती 10वी, 8वी, 9वीला मुलं जातात तेव्हा जेव्हा त्यांच्यावर दबाव टाकता मग तेव्हा ते टोकाचं पाऊल घेतात. आणि आजकाल तुम्ही बघताय 8वी 9वीची मुलं काय दिवे लावतायत ते बघतोय आपण. आम्ही पण समाजामध्ये वावरतो, आम्ही पण फिरत असतो इकडे इकडे, आम्ही डोळ्यांनी बघत असतो काय प्रकार चालला आहे हा. तुम्हाला अशी मुलं पाहिजेत? काल आपल्या मुलींनी विश्वचषक जिंकला, बघा त्या मुलींकडे. मग ती जेमिमा रॉड्रिग्स असो किंवा आमची कर्णधार असो किंवा आणखीन शेफाली असो, कशा आहेत त्या मुली? प्रत्येक पालकाची इच्छा असते की त्याच्या मुलीने भारतामध्ये आपलं नाव काढावं. मग ती सोफिया कुरेशी असो, आम्हाला ती ज्योती वर्मा कोणती नको, ती तसल्या टाईपची मुलगी जी भारताला विकते. आम्हाला भारताचं नाव गाजवणारी मुलगी पाहिजे चांगल्या गोष्टीसाठी. मग ते शैक्षणिक विभागामध्ये असो किंवा तुमच्या डिफेन्समध्ये असो किंवा पोलीस दलात असो, अशा ठिकाणी जर तुम्हाला तुमच्या मुलांना पाठवायचं असेल आणि तिकडे त्यांना त्यांचं भविष्य घडवायचं असेल तर तुम्हाला सुरुवातीपासून त्यांना कठोर नियम शिकवावेच लागतील. कुठला मुलीचा बाप हा त्याची इच्छा असणार नाही की त्याच्या मुलींनी चांगला मोठा IPS अधिकारी बनावं, IAS अधिकारी बनावं, मिलिटरीमध्ये जावं. तुम्ही मिलिटरी स्कूलच्या मुलांना जेव्हा तिकडे कडक शिक्षण शिकवलं जातं नियमात, त्यांच्यावर तुम्ही नोटिसा बजावणार आहात का लष्करी जे आपल्या शैक्षणिक संस्था आहेत त्याच्यावर? दुसरी गोष्ट, माझी पालकांना एक विनंती आहे सर्व, की तुम्ही शाळा व्यवस्थापनच्या बाजूनी ठामपणे उभं राहायला पाहिजे. कारण आपल्या मुली शिकतायत, विषय आपला आहे, याच्यामध्ये बाकीच्यांना लुडबुड करण्याचा कोणताही अधिकार नाही. 10-20 लोकं जेव्हा जातात ही बोटावर मोजण्याइतकी लोकं आहेत, आपण शेकडो आणि हजारोच्या संख्येने आहोत. आणि शाळा व्यवस्थापना पण मॅनेजमेंटला पण मला सांगायचं आहे, व्यवस्थापनाला पण, म्हणजे ज्या ओलिंडा फर्नांडिस आहेत त्यांना पण विनंती करतो, तुम्ही तुमच्या शाळेत शिकणारी जेवढी मुलं आहेत किंवा मुली आहेत त्यांच्या पालकांना बोलवा, त्यांना एक कॉल द्या की असं असं आमच्या शाळेच्या बाबतीत घडते, मुलांना स्वैर वागणूक देण्याकरता आमच्यावर दबाव टाकला जात आहे राजकीय पक्षाकडून आणि शिक्षण विभागाकडून, तुम्ही आम्हाला समर्थन देण्यासाठी उभे राहा शाळेच्या प्राणामध्ये, आम्ही येऊ तिकडे, दोन्ही पालक येतील, आई वडील दोघांनी पण जाऊया आपण. आणि हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. तुम्हाला जर देशाचं भविष्य घडवायचं असेल तर पहिलं तुम्हाला मुलांना घडवावं लागेल. अशा प्रकारे मुलांच्या तक्रारीवर किंवा पालकांच्या तक्रारीवर त्यांना स्वैर वागता यावं, स्वैरपणे कसंही वागता यावं म्हणून एखाद्या राजकीय पक्षाने त्यात उडी मारावी. कारण आणि मूर्ख शिक्षण विभागाचा तो अधिकारी आहे, दादा भुसे शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी झाडाझडती घ्यावी या अशा अधिकाऱ्याची. शाळेला अधिकार आहेत, आम्ही शाळेवर सोपवलेले आहे आणि जेव्हा शाळा आमच्या मुलांना घडवते शाळेला आपले नियम कठोरपणे राबवण्याचा पूर्ण अधिकार आहे. संपूर्ण पालकवर्ग, जेवढे शेकडो हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात, विद्यार्थिनी त्या ठिकाणी शिकतात, त्यांना एक अपील करतो आणि मी पहिला शाळेला सांगतो, एक आवाहन करतो, तुम्ही आम्हाला कॉल द्या, या या दिवशी, या या टायमाला, या या वेळेला आम्हाला समर्थन करण्याकरता तुम्ही यावं असं आम्हाला आव्हान करा. आम्ही शेकडोंच्या हजारोंच्या संख्येने तिकडे उपस्थित राहून तुम्हाला समर्थन देऊ हे आश्वासन करतो आणि हे प्रत्येकाने केलं पाहिजे. जय हिंद, जय भारत.